आपल्याच गावातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील एखादा सुपुत्र देशासाठी लढण्यासाठी सीमेवर जातोय. आज आपण हजारो लोक, लाखो लोक पाहतोय, एक मराठा लाख मराठा कशासाठी गेले? रक्षण आणि आरक्षण आणण्यासाठी गेले. तसं आपल्या तालुक्यातला, आपल्या जिल्ह्यातला, आपल्या गावातला एखादा व्यक्ती सीमेवर जातो लढायला, पण ते कुणासाठी जातो? देशासाठी जातो. इतर देशाची त्याला गोळी लागली की युद्धामध्ये तो मृत्युमुखी पडतो. मग आपण त्याला सहज म्हणतो, तो काय आमच्या गावातला मेला का? आमचं नाव लौकिक करून गेला. आणि तो मेला नाही, तो गेला नाही, तर काय झालं? तो अमर झाला. अमर का? तुका म्हणे एका मरणेचे सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. अधम, माध्यम आणि उत्तम तीन प्रकारची भक्ती आहे. अधम नावाची भक्ती रावणाने केली, माध्यम नावाची भक्ती कंसाने केली, उत्तम नावाची भक्ती प्रल्हादाने केली. अधम भक्ती केली म्हणून देवाच्या हाताने मरण आलं, माध्यम भक्ती केली देवाच्या हाताने मरण आलं, उत्तम भक्ती केली देवानच मांडीवर घेतलं. म्हणून आपण भक्ती कशी करावी? गेल्यानंतर आपली कीर्ती पाठीमागं असावी अशी तुम्ही आम्ही भक्ती करावी. आणि त्या भक्तीसाठी दीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. आम्ही रात्रंदिवस किती जरी संकट आली तर आम्ही देव नाही सोडला पाहिजे, आम्ही देश नाही सोडला पाहिजे, आम्ही धर्म नाही सोडला पाहिजे आणि आम्ही आमची संस्कृती नाही सोडली पाहिजे. सीमेवरला जवान दुसऱ्या देशाची गोळी लागली की तुम अमर रहो, हा प्रत्येक व्यक्तीच्या तोंडातून शब्द निघतो. त्यांनी काय केलं अमर राहण्यासाठी? जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढतोय तो अमर आहे. आणि वारकरी संप्रदायातला संत मात्र देवासाठी लढतोय म्हणून अमर आहे. मरण माझे मरुणी गेले, मज केले अमर. प्रत्येक जीवानं एक विनंती केली देवाला, माणूस म्हणून जन्माला येत असताना काय विनंती करावी? देवा कोणत्याही कुळामध्ये पाठवरे, देवा कोणत्याही धर्मामध्ये पाठवरे, देवा कोणत्याही जातीमध्ये पाठवरे, देवा कोणत्याही तालुक्यामध्ये पाठव, कोणत्याही गावामध्ये पाठव, पण मला माणूस म्हणून पाठव. कशासाठी? जळणार आहे देह, राख होणार आहे देह, जळतो देह, मरतो देह, राख होत काया, पण अमर राहतो मात्र आमचा आत्मा. आमचा आत्मा अमर आहे, म्हणून मला माणूस म्हणून पाठव. या आत्म्याने परमात्म्याशी नातं जोडता येईल. एक सुंदर प्रमाण आहे, मना येईल तो जन्म घेईल, भलते कुळी भलत्याच ठाई, परी मी साकडे घालीत नाही, तुवा हृदयी नमवा. देवा मला माणूस म्हणून पाठव, मना येईल तो जन्म दे. स्त्रीचा दे पुरुषाचा दे, समान आहे. यारे यारे लहान थोर, हा नारी आणि नर कोणताही जन्म दे, पण माणूस म्हणून जन्म दे. कशासाठी दे? हा तुझ्या चिंतनासाठी दे, तुझी सेवा करण्यासाठी दे आणि अमर पदाला प्राप्त होण्यासाठी दे. या जर अमर आम्हाला व्हायचं असेल तर आम्ही काय करावं लागेल? एकच टाळी झाली टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. हो हो हो, एकच टाळी झाली टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. हो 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 हो, हो हो हो, एकच टाळी झाली टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. हो हो हो, एकच टाळी झाली टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
गोपाळाची लाह्या वाटी लाह्या वाटी लाह्या वाटी. जय श्रीराम. एक टाळी झाली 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 चंद्रभागे वाळवंटी. हो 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 एक टाळी झाली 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 चंद्रभागे वाळवंटी. धर्म आणि अधर्म दोन्ही एक व्हावं लागतात. ज्यावेळेस हे हात अधर्माचा आहे, हा हात धर्माचा आहे, दोघ जण जर एक झाली तर टाळी वाजली जाते. भांडणात बाया म्हणतात बघा, एका हाताने टाळी वाजते का माय? एखाद्या बाईनं लेकरा लेकराचे भांडणं होऊन घरी नवऱ्याला आल्या आल्या सांगावं नवऱ्याला जाऊन, होय व लई फलानीनं भांडली व मला लई भांडली बघा शेजारणीनं, ऐकता ऐकत नव्हती माय, मला लई भांडली माय. मग नवरा हुशार असला तर म्हणतोय तू काय गप्प बसली असशील का? पण नवरा जर हुशार नसला तर बाहेर सारून म्हणते थांब तिला मी बघतो, ठीक आहे नाही? मग समाज म्हणतो एका हाताने टाळी वाजती का? कोण म्हणतोय मावशी? ऐकायला गेलेली, बरोबर आहे का नाही? एका हाताने टाळी वाजती का? मग प्रपंचातली टाळी जर एका हाताने वाजत नसेल तर परमार्थातली टाळी एका हाताने वाजते का? अजिबात वाजत नाही. दोन हात एक झाले की हृदय मात्र फुलत. माझा ज्ञान राजा, ज्ञान हे हृदयातून असतं. माया नावाची वस्तू मस्तकावर विराजमान झाली, प्रेम नावाची वस्तू जिभेवर विराजमान झाली, जिव्हाळा नावाची वस्तू अंतकरणात निर्माण झाली. माया ही लक्ष्मीनं घेतली, प्रेम हे सरस्वतीनं घेतलं. विश्वनाथ महाराज, माया ही लक्ष्मीनं घेतली म्हणून मस्तकात पैसा असावा लागतं, मस्तकात धन असावं लागतं आणि मस्तकात समाधान असावं लागतं. माया ही लक्ष्मीनं घेतली, प्रेम ही सरस्वतीनं घेतली आणि जिव्हाळा ही समाजानं घेतला. विठाला.